7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लगती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
ह्या अभंगाद्वारे ज्ञानदेव हे तत्वांची आपल्याला ओळख करून देतात. पंचतत्वे, मन, बुद्धी, पंचप्राण, पाच कर्मेंद्रिये आणि पाच प्राणेंद्रिये, तीन गुण ह्या सर्वांचा मेळा म्हणजे हे मानवी शरीर आहे. ते शरीर हे मुळातच नाशवंत आहे. मात्र नाम हे नाशवंत नाही, तर ते शाश्वत आणि अखंड टिकून राहणारे आहे. ते अतिशय श्रेष्ठ आहे. मनुष्याचा आत बाहेर जाणारा येणारा श्वास हाच एक प्रकारचा सोहमचा नित्य चालणारा जप आहे. त्या ठिकाणी मन एकाग्र करणे हा अभ्यास आहे. ज्ञानदेव म्हणतात, मी माझा जन्म फुकट वाया जाऊ नये, तर ह्या प्राप्त नर जन्माचे कल्याण व्हावे व आत्महित साधावे म्हणून मी सतत हा हरिनाम जप करीत असतो. मी सुद्धा जीवोद्धारासाठी हाच साधा सुगम मार्ग अनुसरला आहे.